नमस्कार, मी ज्योती, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज एक नवीन छान युनिक व्हिडिओ घेऊन आली आलेली आहे. तर कचऱ्यातून कला आज आपण बनवणार आहोत. तर बघा, मी हे कतरण जे आहे ते वापरून मी छान एक नवीन वस्तू तयार करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर बघा, इथे मी घेणार आहे साडेतीन साडेतीन बाय साडेतीनचे तीन पीस पाहिजेत, म्हणजे आपल्याला चौकोनी तीन छोटे छोटे हे साडेतीनचे तुकडे पाहिजेत आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्या जुन्याही कपड्याचे केलात तरी चालेल आणि हे असे नवीन ब्लाऊज शिवून उरलेल्या कतरांपासून पण तुम्ही बनवू शकता. तर बघा, इथे मी आता एका छोट्याशा तुकड्याचे असे तीन साडेतीन बाय साडेतीन असे तीन पीस कट करून घेतलेले आहेत. आता ह्या याचे पण मी दोन दोन्ही पण ह्याचे असे तीन तीन कप कपडे कट करून घेतलेले आहेत चौकोनी आपल्याला लागणार आहेत ते. तर बघा, अशा प्रकारे ठेवायचे आणि आपल्याला हे बघा असे असा उलटा ठेवायचा हा दुसरा आणि असा करून त्यावरती दाबटीप ठेवाय द्यायची आहे आपल्याला आणि नंतर आणखीन एक दुसरा ठेवायचा, अशी शिलाई द्यायची अशा पद्धतीने आपल्याला. तर चला मशीनवरती दाखवते तुम्हाला अगोदर शिवून कशा पद्धतीने शिवायचं आहे आपल्याला ते. तर उलटा असं आणि सरळ कोणताही बघायचा आणि सरळवरती सरळ ठेवायचा आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आणि त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने हे तीन तीन आपल्याला तुकडे सगळे जॉईन करून शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता जो जो दुसरा आहे तो पण मी तिसरा आहे तो पण मी अशा प पद्धतीने शिलाई करून घेत आहे. त्यावरती आता आपण देऊया दाबटीप. तर अशाच पद्धतीने मी दुस तीस म्हणजे मधला दुसरा पण शिलाई करून घेते. तर बघा, जो आहे राणी कलरचा तो मी कडे आतमध्ये घेतलेला आहे आणि जो दुसरा कलर आहे तो कडेने घेतलेला आहे. आणि इथं हा तिसरा जो आहे तो बघा, इथे मी जो राणी कलरचा जो कपडा आहे तो कडेने घेतलेला आहे आणि जो मध्ये जो हिरवट कलरचा आहे तो आतमधून सेंटरमध्ये घेतलेला आहे.
तर कमी वेळेमध्ये हे बनणारी आहे, आपण बनवत आहोत पिलो कवर कवर. तर बघा कमी वेळेमध्ये बनणार आहे, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता एकही रुपया न खर्च करता. तर बघा अशा पद्धतीने इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यावरती द्यायची आहे दापटीप. तर एकही रुपया न खर्च करता बघा आपली आवडीप्रमाणे आपण कोणताही कपडा यूज करून जुनेही वापरू शकता आणि नवीनही वापरू शकता. हे यूज करून आपण छान छान असे पिलो कवर बनवू शकतो. बाजारात भरपूर भेटतात मैत्रिणींनो, पण स्वतः आपल्या हाताने काहीतरी वस्तू आपल्या घरासाठी बनवली तर त्याचा आनंद खूप वेगळा असतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशा पद्धतीने तिसरा पण मी ह्या जोडून घेतलेला आहे आणि त्यावरती मी दापटीप दिली आहे. तर हे बघा असे दिस अशा प्रकारे दिसत आहे हे. तर यासाठी आता बघा आपल्याला पाहिजे चौदा इंचाचा, चौदा बाय चौदा इंचाचा पीस पाहिजे मोठा. तर त्यासाठी आता आपल्याला कमी पडत आहे, तर त्यासाठी मी काय करणार आहे, चारी बाजूनी दोन दोन इंचाने दोन दोन इंचाचा कपडा मी शिलाई करून घेणार आहे. चारी बाजूनी करायचं आहे आपल्याला. तर मी जो कतरण आहे त्यामधलाच एक मोठा जो तुकडा आहे तो तेच वापरणार आहे. आपल्याला चारी बाजूनी आपल्याला अशी दोन दोन इंचाची शिलाई करून तुकडे जे आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने एकदम सावकाश पद्धतीने, तुम्हाला सावकाश अजिबात गडबड न करता सावकाश पद्धतीने मी दाखवलेला आहे. तर तुम्हाला नक्की समजेल, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे बघा दोन्ही साईडने, हे चारी साईडने मी लावून घेतलेलं आहे. आता बघूया मोजून, तर बरोबर चौदा पंधरा इंच झालेला आहे. तर बघा आता इथे आपल्याला घ्यायचा आहे खाली एक कपडा. तर बघा मी तेवढाच कपडा मी मोजून घेतलेला आहे चौदा बाय चौदाचा. तर जो साडेसहा जो त्यामधलाच साडेसहा इंच आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे.
आणि कट करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला द्यायची आहे एका साईडने शिलाई करून घ्यायची आहे. एका साईडने शिलाई करून घे घेतल्यानंतर आपण हे जोडून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, जर थोडाही माझा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. तर बघा आता इथे आपण अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. सरळवरती सरळच कपडा ठेवायचा आहे आणि मग नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर बघा आधी शिलाई करून घेऊयात अशा प्रकारे. चारही बाजूनी आपल्याला शिलाई करायचं आहे. आपण इथे जिप म्हणजे चैनीचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. खूप छान पद्धतीने आपलं पिलो कवर बनून तयार होणार आहे. तर चारी बाजूने आपल्याला हे बघा अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, माझे शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असते असेल तर नक्की लाईक करा करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तुम्ही लाईक करत जा म्हणजे मला आणखी नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटेल. तर बघा आपला पिलो कवर बनून तयार झालेला आहे. तर आता इथे आपण पलटी करून घेऊयात. व्यवस्थित कोपरे जे आहेत त्याचे काढून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर, इतका सुंदर झालेला आहे पिलो कवर आपला. याच्यामध्ये आता बघा आपण पिलो टाकून बघूयात. तुम्हाला पिलो टाकून दाखवते. खूप छान पद्धतीने इतका मस्त आणि सुंदर दिसत आहे हा. तर बघा मैत्रिणींनो, खूप कमी वेळेमध्ये आणि आपण जे टाकाऊपासून टिकाऊ बनवलेलं आहे, कचऱ्यातून कला बघा किती छान झालेली आहे ही सुंदर अशा प्रकारे. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया नवीन अशा आणखीन एका नवीन युनिक आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.